नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा सर्वांचं आपला आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडतं युट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. सर्वात महत्त्वाचे अपडेट आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे का पोलीस भरतीच्या संदर्भातील काहीतरी अपडेट, कात्रण वगैरे काहीतरी रेग्युलर चालू, रोजच्या रोज GR असेल, परिपत्रक असेल. मात्र राज्याचा जो वन विभाग आहे, वन विभागामध्ये अद्यापही 2775 पद रिक्त आणि वनसेवक भरतीचा प्रस्ताव देऊन सुद्धा जवळजवळ 2 वर्ष लोटलेली आहेत. तुम्हाला माहिती आहे, पाठीमागच्या वेळेस वनसेवक भरतीचा आपण प्रस्ताव दिलेला होता आणि त्या प्रस्ताव म्हणजे वनसेवकासाठी आला तर त्यावेळेस 12,000 जागा होत्या. त्याच्या संदर्भात पूर्णपणे वन क्षेत्र म्हणजे वनक्षेत्रासह आलं होतं सगळं, कुठं काय जागा आहे. परंतु नंतर न इलेक्शन वगैरे गडबड बाकीच्या गोष्टी, त्याच्यानंतर त्याच्यात काहीच कुठं काही झालं नाही. अद्यापही 17,000 वनरक्षक वनसेवकांची अजून गरज आहे, कारण बरेच वनसेवक हे रिटायर झाले त्या ठिकाणी आणि वनरक्षक आणि वनसेवक पदांची सध्या खूप गरज आहे. आणि मित्रांनो लक्षात ठेवा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विदर्भामध्ये जास्त प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणात गरज आहे आणि त्यानुसार एक महत्त्वाचं कात्रण आपल्या हाती लागलेलं आहे मित्रांनो. पेपरचं काल म्हणजे 30 सप्टेंबरचं पेपर आहे, म्हणजे मंथ एंडिंगचं ते कात्रण आहे पेपरला आणि विदर्भातलाच पेपर आहे. लोकमतच्या ज्या लोकल याला आहे त्याला विदर्भ लोकमतला ते कात्रण होतं. अतिशय महत्त्वाचं आहे, सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. महत्त्वाचे अपडेट्स असणार आहे. वनरक्षक संदर्भातल्या जे काही बाकीच्या काही गोष्टी असतात, तुम्हाला अभ्यासक्रम असेल किंवा बाकीचे इतर टेस्ट सिरीज असेल किंवा या सगळ्या गोष्टी आपल्याला लवकर सुरू होतील, वाद नाही. मात्र वनसेवक भरतीचा प्रस्ताव देऊन 2 वर्ष उलटलेले तरी पण अजून जाहिरात आलेली नाही. आणि जाहिरातीच्या बाबतीत वनरक्षक आणि वनसेवक या संदर्भात पूर्णपणे वातावरण पूर्णपणे काय झाले, शांत झाले. मात्र त्या संदर्भात एक छोटंसं अपडेट आपल्या हाताशी आलेले मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तुम्हाला दिसते सरळ सरळ काय सांगितलेलं आहे त्या ठिकाणी की राज्याच्या वन विभागात एकूण 2575 पदे रिक्त, वन्यजीवांच्या संरक्षणावर परिणाम, बॅकलॉग वाढला, कारभार ढेपाळला, शासनाचा थंड प्रतिसाद, 17,000 वनसेवकांची गरज, अशा पद्धतीने या ठिकाणी आलेले मित्रांनो तुम्ही पाहू शकता. महत्वाचे कालचं म्हणजे मी थोडंसं उशीर 1-2 दिवस लेट झालो अपडेट द्यायला. खरं तर हे अपडेट 30 तारखेच्याच पेपरला आहे. राज्याच्या वन विभागात भरती न झाल्यामुळे रिक्त पदांचा बॅकलॉग वाढला आहे. सध्या 2575 पदे रिक्त असल्यामुळे वन विभागात वने आणि वन्यजीवांचं संरक्षणावर विपरीत परिणाम झालेला दिसून येतो. रिक्त पदांची भरती करण्यासाठी शासनाने मंजुरी प्रदान केली नाही तर दुसरीकडे 17,000 वनसेवकांची गरज वन विभागाला आहे. म्हणजे 12,000 होते, 12,000चा सगळं पूर्णपणे त्यांनी आपल्याला जागांसह त्या ठिकाणी 12,000चं टाकलं होतं आणि आता या ठिकाणी काय झालेलं आहे, पूर्णपणे काय आलेलं आहे का 17,000 पर्यंत तो आकडा गेला. आणि हा पेपर विदर्भातला, तुम्हाला माहिती आहे आपल्या वन विभागाचं मुख्यालय हे नागपूरमध्ये म्हणजे विदर्भात आहे, त्यामुळे तिथून येणाऱ्या ज्या अपडेट्स असतात त्या बऱ्यापैकी थोड्याशा विधायक अपडेट असतात. सध्या वाघ असन, बिबट्या असन, मानव संघर्ष यामुळे वन विभाग आणि लोकांना जो रोष वाढत चाललेला आहे. चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये वाघाच्या हल्ल्यात मनुष्यहानी होत असल्याच्या घटना सातत्याने घडत आहेत. अपुऱ्या मनुष्यबळाच्या आधारे वन विभागाचा गाडा हाकला जात असून गेल्या 5 वर्षापासून रिक्त पदांचा आलेख सतत वाढत आहे. 2024 मध्ये अप्पर प्रधान मुख्य वन संरक्षण प्रशासन यांनी आकृतीबंधानुसार गोषवारा आणि रिक्त पदे भरण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवलेला आहे. म्हणजे लक्षात ठेवा, वन विभागाचा जो प्रस्ताव आहे तो सुद्धा शासनाकडे गेलेला आहे.
मात्र वन विभागात रिक्त पदांच्या भरती संदर्भात अद्यापपर्यंत कोणताही निर्णय घेतला नाही. परिणामी वन्य आणि वन्यजीवांचे संरक्षण करणे वन विभागाच्या हाताबाहेर गेलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता रिक्त पदांची संख्या वाढणार आहे, म्हणजे ऑलरेडी रिक्त आहेत पदं आणि ज्याच्यात अजून संख्या वाढणार आहे, कारण का राज्याच्या वन विभागामध्ये आकृतीबंधानुसार 2024 मध्ये गट अ ची 121, गट ब ची राजपत्रित 303, अराजपत्रित 60, गट क मध्ये 1793 पदे म्हणजे वनरक्षक येऊ शकतात त्याच्यात, आणि गट ड ची 207 अशी एकूण 2575 पदे रिक्त. हे फक्त त्या एका ठिकाणचं दिलेले आहे. यात वनरक्षक आसन, वन परिक्षेत्र आसन अधिकाऱ्यांच्या अधिसंख्य पदे रिक्त आहेत. ही रिक्त पदे वनसंरक्षकाच्या दृष्टीने महत्वाचे मानले जातात. यात पुढे रिक्त पदांची संख्या वाढण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, वन विभागात सेवकांची आवश्यकता काय आहे? वन विभागात प्रत्येक वनरक्षकासोबत सहाय्यक म्हणून वनमजूर हे पद वर्ग 4 मध्ये मिळाले होते. आतापर्यंत 17,000 वनमजूर पदे सेवानिवृत्तीनंतर संपुष्टात आलेले आहेत. म्हणजे जे काही पूर्वीचे वनरक्षक वनसेवकाचे जे पद होते, वनमजूर ज्यांना म्हटलं जातं, ते पद ऑलरेडी परीक्षा वगैरे काय नाही, ते डायरेक्टली झालेले पद होते, ते आता निवृत्त झालेले आहेत सगळे. आलं लक्षामध्ये. आता हंगामी वनसेवकांची भरती करण्यासाठी, हंगामी वनसेवक बोललेले आहेत ते, हंगामी वनसेवकांची भरती करण्यासाठी प्रधान मुख्य वनसंरक्षण वनबल प्रमुखांनी राज्य शासनाकडे अहवाल पाठवून कंत्राटी पदावर वनसेवकांची पदभरती करण्याचा प्रस्ताव पण दिलाय. मग कदाचित ते जे 12,000 पदांची जाहिरात येणार होती किंवा ती वनसेवकाची, ती कदाचित कंत्राटी पदांची असू शकते, हे या मधून कळतंय. त्यानंतर त्यांनी सांगितलं की सर्वाधिक फटका हा विदर्भाला बसलेला आहे. वन्यजीव आणि मानव संघर्ष वाढला असून याची झळ सर्वाधिक विदर्भाला बसत आहे. ही गंभीर समस्या रोखण्यासाठी विशेष दल स्थापनेचा निर्णय वन विभागाने घेतला आहे. यात 20 पशुवैद्यकीय अधिकारी असतील, 4 वनपरिक्षेत्र अधिकारी, 46 वनपाल, 174 वनरक्षक, 28 वनचालक असे 200 वाहन चालक सॉरी असे 272 पदांचा प्रस्ताव शासनाकडे पाठवला आहे. मात्र शासनाने जलद कृती दल स्थापनेस हिरवा कंदील दाखवलेला नाही, म्हणजे शासनाकडे प्रस्ताव पण या ठिकाणी गेलेला आहे. त्याचबरोबर मात्र काय झालेलं आहे, 2 वर्ष लोटूनही या संदर्भात शासनाने कुठलाच निर्णय घेतला नाही. परिणामी याचा 12,000 वन बीटवर याचा थेट परिणाम झालेला आहे. हल्ली एकटा वनरक्षक 500 ते 900 हेक्टर वनांचं संरक्षण करताना दिसून येत आहे. लक्षात ठेवा, म्हणजे एकटा वनरक्षक कमीत कमी 500 ते 900 हेक्टर वन हे करतोय. म्हणजे ही अतिशय महत्वाची अपडेट आणि वनरक्षक भरतीची तयारी करणार आहे किंवा वनसेवक भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नक्कीच ही दिलासादायक बातमी असणार. मित्रांनो, ही बातमी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. 30 सप्टेंबर म्हणजे 1-2 दिवसाचा हा पेपर आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं फार महत्वाची जी अपडेट होती आणि 17,000 वनसेवकांची गरज आहे. आता जर प्रॉपरली बॅकलॉग जर भरून काढला, बॅकलॉग जे वाढलेला तो जर भरला तर पूर्णपणे 17,000 पदांची गरज या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे मित्रांनो, वनरक्षक भरतीसाठी हे नक्कीच नवचैतन्य देणारी ही बातमी असणार आहे विद्यार्थ्यांना. त्यासाठी मी तुम्हाला हा छोटासा महत्त्वपूर्ण व्हिडिओ या ठिकाणी दिला होता. मित्रांनो, आपण जर पोलीस भरतीची तयारी करत असाल आणि पोलीस भरती जर करत असाल तर आपल्यासाठी 2025-26 पोलीस भरती सर्व प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासहित 15,500 प्लस प्रश्नांचा समावेश असणार महाराष्ट्रातील अग्रगण्य अकॅडमी व नामवंत लेखक यांच्या सर्व प्रश्न संच एकाच पुस्तकात आहे. मित्रांनो, हजारो विद्यार्थ्यांचे भविष्य घडवणाऱ्या 53 तज्ज्ञ शिक्षकांचे मार्गदर्शन तुम्हाला एकाच पुस्तकात मिळणार आहे. महाराष्ट्रातील 53 नामांकित अकॅडमीच्या प्रश्नपत्रिका संच, महाराष्ट्रातील त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही पाहू शकता कोणत्या अकॅडमी आहेत, त्यांचे संचालक कोण, त्यांचे नावं पण या ठिकाणी पुस्तकाच्या मेन मुख्य पृष्ठभागावरती ते हे केलेलं आहे. महाराष्ट्रातील 53 नामांकित ज्या अकॅडमी आहेत त्यांच्या या ठिकाणी काय केलं, अकॅडमीच्या प्रश्नपत्रिका समावेश असणारे अतिशय महत्त्वाचं पुस्तक असताना आमचे मित्र राजकुमार महानवर यांचं यशोदा पब्लिकेशन पुणे यांचं अतिशय महत्त्वपूर्ण हे पुस्तक सर्व प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासहित तुम्ही सर्वजण खरेदी करू शकता. 9619451560 आणि 9370799002 या नंबरवरती संपर्क करून तुम्ही पुस्तक मिळवू शकता किंवा महाराष्ट्रातील प्रमुख विक्रेत्यांकडे पण तुम्हाला हे पुस्तक या ठिकाणी उपलब्ध आहे. 15,500 प्लस प्रश्नांचा समावेश असणारं आणि विशेष म्हणजे संभाव्य पेपर आहेत, मात्र संपूर्ण पेपर हे तज्ज्ञ संचालकांकडून काढलेले पेपर असणार, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल मित्रांनो. अशा पद्धतीने मित्रांनो ही वनरक्षका संदर्भातली महत्त्वपूर्ण अपडेट होती या ठिकाणी मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला. त्याच संदर्भात मित्रांनो उद्या म्हणजे आपली काल ऑफर होती, त्या ऑफरचाही बऱ्याच जणांनी लाभ घेतला असेल, ऑफर संपलेली होती. तुम्ही अजूनही तुम्हाला जर प्रवेश घ्यायचा असेल, चालू घडामोडी टेस्ट सिरीज असेल, मराठी व्याकरण GK taste series असेल, याला जर प्रवेश करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नंबर दिला, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही मला संपर्क करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो वनरक्षकासोबतच वनमजुराचे पदे देखील भरणार आहे. म्हणजे आता जर वनरक्षकची जाहिरात आली तर वनसेवकाची पण पदं त्या ठिकाणी भरले जाऊ शकतात. मात्र निवडणुकांचा जे काही बिगुल वाजलेलं आहे आणि त्या निवडणुकांच्या बिगुलांचं जे काही आहे ते आज आलेलं आहे, शासनाने जाहीर केलेलं आहे, कालच जाहीर केले खरं तर. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला त्याच्यातून असं कळतंय का बुवा नोव्हेंबरमध्ये पूर्णपणे आचारसंहितेत जातोय. प्रभाग रचना वगैरे ह्या सगळ्या गोष्टी एक 2-4 दिवसानंतर चालू होत आहेत त्या, म्हणजे पूर्ण ऑक्टोबर प्रभाग रचना बाकीच्या गोष्टीमध्ये जातो आणि वन हे जे आहे आचारसंहिता नोव्हेंबरमध्ये लागते. म्हणजे याचा फटका नक्कीच या भरती प्रक्रियेला किंवा जाहिरातीला लागू शकतो. जसा पोलीस भरतीला हा फटका बसण्याची शक्यता तसं यालाही पण बसू शकतो. मात्र हा एक कुठंतरी एक नवचैतन्य देणारी एक थोडासा दिलासादायक बातमी या ठिकाणी होती, ती बातमी तुमच्यापर्यंत मी पोहोचवलेली आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि जे नवीन विद्यार्थी जॉईन झालेले आहेत, वनरक्षक असेल, वनसेवक असेल, राज्य उत्पन्न शुल्क असेल, पोलीस भरती असेल किंवा सेंट्रलच्या कोणत्याही फोर्सच्या एक्झाम असेल, त्यासाठी जे नवीन विद्यार्थी जॉईन झाले त्यांनी चॅनलला फॉलो करून घ्या मित्रांनो. कारण का या ठिकाणी सबस्क्राईब का करायचं, कारण का तुमच्याकडून कोणतीही माहिती मिस होणार नाही, याच्यासाठी फॉलो करून घ्या. आणि जे नवीन विद्यार्थी, माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी नंबर पण दिलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही संपर्क पण करू शकता ओनली व्हॉट्सअप SMS द्वारे. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, धन्यवाद. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.